600, 600.
इथे तर मी 600चं पेट्रोल सांगितलं होतं. पाकिटात बघतो तर मला 500ची एक नोट दिसली. आणि मग नंतर मी फोनपेचं ट्राय केलं. फोनपेचं ट्राय करत असताना अमाऊंट टाकून स्कॅन करत आहे आणि तेवढं पेट्रोल भरून झालं होतं. आणि पुढे जाऊन बघतोय तर होत नव्हतं. तर म्हटलं काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम असेल म्हणून परत स्कॅन केलं. दुसरी वेळ होती. परत स्कॅन करतोय, हॉटस्पॉट वगैरे ऑन होतं, ऑफ करून परत नेटवर्क रिसेट एअरप्लेन मोडला टाकून म्हटलं होईल. परत स्कॅन केलं, परत परत तोच प्रॉब्लेम. नंतर म्हटलं कार्डने पेमेंट करू.
का कार्ड पेमेंट आहे ना?
कार्डने पेमेंट करण्यासाठी त्यांना हाक मारली.
कार्ड.
तर नंतर रिअलाईज झालं, अरे आपल्या तर खिशात आहेत 1000 रुपये. मग बघितलं, कारण ती मगाशी नोट आतमध्ये एकामेकात अडकली होती.
एक काम करा, कॅश घ्या.
आणि फायनली पेमेंट झालं बाबा. आजकालच्या गुगल पे आणि फोनपेच्या नादात ना कॅश कॅरी करायला विसरून जातं आणि जर नेटवर्क नसेल तर वाट लागू शकते. मोस्टली अशा ठिकाणी जिथे तुम्ही ती वस्तू रिटर्न देऊ शकत नाही.